गोव्यातून गुजरातकडे मद्याची वाहतूक, स्थानिक गुन्हे शाखेने पकडले कंटेनर. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. दिनांक अठरा जून गोवा राज्यातून धुळे शिरपूर मार्गे गुजरात राज्याकडे अवैधरित्या मद्याची वाहतूक करणारे कंटेनर स्थानिक गुन्हे शाखेनं पकडले. अवैध मद्य व कंटेनर असा एकूण त्रेसष्ट लाख चार हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. वाहनातील चालकासह अन्य एका इसमाला ताब्यात घेण्यात आला आहे. धुळे शिरपूर मार्गे गोवा राज्यातून गुजरातकडे कंटेनर क्रमांक एम एच तेरा डी क्यू शहाण्णव पासष्ट मधून बेकायदेशीर दारूची विक्री होत असल्याची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं नगाव गावाजवळ वाहन अडवले. वाहनातील सुधाकर राजाराम माने, वयवर्ष पन्नास, राहणार साखराळे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, वाहन चालक विनायक शिवाजी सप्ताळे, वयवर्ष सव्वीस, राहणार रट्टे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर यांना ताब्यात घेऊन कंटेनरची तपासणी केली. कंटेनरमधून एक्केचाळीस लाख चार हजार रुपये किमतीचा अवैध मद्य व बावीस लाख रुपये किमतीचे कंटेनर असा एकूण त्रेसष्ट लाख चार हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, पोसई प्रशांत ताकटे, असई संजय पाटील, police head constable Pawan Gawali, Arif Pathan, Rahul Sanap, Devendra Thakur, police constable Mayur Patil यांनी केली आहे.
गोपनीय माहिती मिळाली होती, गोवा राज्यातून अ, अवैध दारू ही गुजरात राज्याकडे धुळे मार्गे जाणार आहे. त्या पद्धतीने अ, नाकाबंदी लावली असता माहिती मिळा माहितीमध्ये मिळालेले टाटा कंपनीचे कंटेनर हे जेव्हा नगावजवळ आम्हाला सापडले, त्याच्यातील आरोपींना, त्याच्या ड्रायव्हर आणि त्याच्या साथीदाराला विचारपूस केली असता त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीचे उत्तरं दिले. त्यांच्या समक्ष गाडीतील मुद्देमाल चेक केला असता गाडीमध्ये अ, रॉयल ब्ल्यू माल्ट विस्की नावाचे दारूचे बॉक्स मिळून आले. अ, एकूण साडेनऊशे बॉक्स आहेत. एक्केचाळीस लाखाचा अंदाजे मुद्देमाल आहे आणि बावीस लाखाचे कंटेनर असा एकूण त्रेसष्ट लाखाचा मुद्देमाल आपण ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून याच्यातील अ, अ, तयार करणारे व विकत घेणारे त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना गुन्ह्याच्या कामी ताब्यात घेऊन पुढील कारवाई करण्याची तजवीज केलेली आहे.